आजीबाईंनी कमालच केली साठीच्या वयात घेतले अठ्ठ्याण्णव टक्के गुण खरं तर माणूस शेवटच्या श्वासापर्यंत एक विद्यार्थी म्हणून जीवन जगत असतो रोज नवीन काहीतरी शिकत असतो मात्र आज आपण बघणार आहोत ज्यांनी शेतात कष्ट का टोपसत म्हातारपण आलेल्या आजीनी यंदाची परीक्षा दिली आणि चक्का अठ्ठ्याण्णव टक्के गुण मिळवत यवतमाळ जिल्ह्यात अव्वल नंबरही पटकावला आजीने हातात कधी पाठ्यपुस्तक नाही घेतलं कधीही शाळेत न गेलेल्या पण आता उतार शिक्षणाची संधी मिळतात संधीचं सोनं करणारे या आजी एकट्याच नाही त्या आहेत दोघी एकीचं नाव मीरा मारुती पेंदुरे तर दुसरीचं नाव सुशिला पुंजाराम ठोके असून प्रौढ असाक्षरांसाठी झालेल्या परीक्षेतील टॉप वयोवृद्ध विद्यार्थ्यांची ही यशोगात आहे प्रौढ असाक्षरांना शिकवून त्यांची दीडशे गुणांची परीक्षा घेण्यात आली त्याचा निकाल नुकताच राष्ट्रीय मुक्त विद्यालय मंडळातर्फे जाहीर करण्यात आला होता त्यामध्ये मीरा पेंदुरे राहणार अकोला बाजार तालुका यवतमाळ आणि सुशिला ढोके राहणार घारपड तालुका बाभुळगाव या दोन्ही आजीबाईंनी चक्क अठ्ठ्याण्णव टक्के गुणांची कमाई करत इतर ज्येष्ठ महिलांपुढे माणसाचं आयुष्य जे आहे त्याच्यापेक्षा जे सुंदर होण्यासाठी आणखीन मोठ्या प्रमाणात शिक्षणाची गरज आहे बऱ्याच वेळा असं काही घडतं की काही कारण आपल्याला शिक्षण मनातून सोडून द्यावं लागतं परंतु आपल्या मनामध्ये इच्छा असते की आपण पुन्हा शिक्षणाच्या प्रवाहात यावं शासनाने स्थापन केलेल्या मुक्त विद्यालयामध्ये आमच्या यवतमाळ जिल्ह्यातील सुशिला ढोके आणि मीरा पेंदोर ह्या दोन्ही महिला भगिनी अव्वल आलेल्या आहेत ही आमच्या यवतमाळ यवतमाळवासियांसाठी ग्रामीण भागासाठी फार महत्त्वाची अशी गौरवास्पद गोष्ट आहेत शिक्षणाशिवाय तरणोपाय नाहीत आणि शिक्षणाला वयाचं बंधन नाहीत माणसाचं प्रत्येक अनुभव हे शिक्षण असतं माणूस जेव्हा मरतो ते सुद्धा एक प्रकारचं शिक्षण आहे कारण तो अंतिम अनुभव असतो असं आपण मान्य करतो याचा अर्थ माणसानं सतत शिकत राहिलं पाहिजे कोणत्याही कारणास्तव आपण शिक्षणापासून जरी दूर गेलो तरी आपण पुन्हा शिक्षणाच्या प्रवाहात येण्यासाठी ह्या काही नवीन संकल्पना आहेत त्याचा अंगीकार आपण केला पाहिजेत आणि जास्तीत जास्त शिक्षण कसं घेता येईल व याचं बंधन विसरून आपण नेहमी सतत अभ्यास केला पाहिजे असंच आपण या ठिकाणी म्हणू शकतो आणि यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचे खूप खूप आपण अभिनंदन करूया कारण मनुष्य हा आयुष्यभर विद्यार्थीच असतो तो नेहमी शिकत राहतो शिकत राहिलं पाहिजे अध्ययन करत राहील राहिलं पाहिजे असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो धन्यवाद तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी